श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आज आपण जाणून घेणार आहोत की आपला जो उपवास करणार आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा 16 तारखेला करणार आहोत. आता बऱ्याच लोकांचा हा प्रश्न आहे की ताई, जन्माष्टमीचा उपवास 16 तारखेला कसा, कारण कॅलेंडरमध्ये देण्यात आलेला आहे श्रीकृष्ण जयंती ही 15 तारखेला आणि gopal kala जो आहे तो 16 तारखेला देण्यात आलेला आहे. मग असं का, तर त्याचं कारण आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, श्रीकृष्णांचा जन्म हा मथुरेमध्ये झालेला होता. देवकीचे 7 मुली ज्या होत्या त्यांना कंसाने मारलेलं होतं आणि 8वा पुत्र जो होता म्हणजे तेच आपले श्रीकृष्ण होते. धर्माचा विजय होण्यासाठी, अधर्माचा नाश करण्यासाठी श्रीकृष्णांचा जन्म झालेला होता आणि त्यांचा जन्म हा रोहिणी नक्षत्रावर झालेला होता अष्टमी तिथीला. म्हणून हे जे आपलं आलेलं आहे रोहिणी नक्षत्र आणि याचा काय संबंध आहे त्यानुसारच आपल्याला जो उपवास आहे तो 16 तारखेला करायचा आहे, ते मी पुढे तुम्हाला सांगते. आणि तसंच तुम्हाला सांगेल, या वर्षी 43 मिनिटांचा जो कालावधी आलेला आहे तो मुहूर्त आलेला आहे जन्माष्टमीची पूजा करण्याचा, म्हणून आपल्याला त्या कालावधीमध्येच करायचा. तर बघा, अष्टमी तिथी जो आहे तो लागणार आहे 15 तारखेला 11 वाजून 49 मिनिटांनी आणि तो तिथी जो आहे तो 16 ऑगस्ट या दिवशी 9 वाजून 34 मिनिटांनी सकाळी संपणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रमाणे आपला संपणार आहे. पण रोहिणी नक्षत्र आणि अष्टमी हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा बाळकृष्णांचा जन्म हा साजरी करत असतो, पण यावेळी वेगवेगळे आलेले आहेत, त्यामुळे उदय तिथीनुसार जे आहे ती अष्टमी मानली जाणार आहे 16 तारखेची. म्हणून 16 तारखेला आपल्याला उपवास देखील करायचा आहे आणि 16 तारखेच्या रात्रीच आपल्याला बाळकृष्णांचा जन्म जो आहे तो साजरी करायचा आहे. कारण ही कन्फ्युजन झालेली आहे, gopal kala हा 16 तारखेला देण्यात आलेला आहे म्हणून तुम्हाला सांगेल. तसेच तुम्हाला सांगते की उपवास जो आहे तो बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने करतात. बघा, काही काही ठिकाणी काही काही गावांकडे हा उपवास जो असतो रात्री जन्माष्टमी साजरी करतो आपण आणि त्यानंतर उपवास हा सोडला जातो. ठीक आहे, तर तशा पद्धतीने. आणि दुसरं म्हणजे असं आहे की दुसऱ्या दिवशी म्हणजे गोपाळ काल्याच्या दिवशी जन्माष्टमी साजरी करतो रात्री आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून बाळकृष्णांचा अभिषेक वगैरे करतात, पूजा पाठ केल्यानंतर उपवास सोडला जातात. आता तुमच्याकडे जी पद्धत असेल, जी परंपरा तुमच्या गावात चालत आलेली आहे तशा पद्धतीने तुम्ही उपवास करावा. तुम्हाला माहितीच नाही, तुम्ही पहिल्यांदा उपवास करत असणार तर तुम्हाला सांगेल, ज्या पद्धतीने तुम्ही पहिल्यांदा आत्ता उपवास करत आहे त्या पद्धतीनेच तुम्हाला प्रत्येक वर्षी उपवास करायचा आहे. असं नाही की या वर्षी सांगितलं की रात्री सोडला आणि पुढच्या वर्षी मनात आलं मग आपण दुसऱ्या दिवशी गोपाळकाल्याच्या दिवशी सोडला, असं करू नका. या वर्षी जर तुम्ही पहिल्यांदा उपवास करत असणार तर व्यवस्थित बघा, तुम्हाला रात्री शक्य झालं तर रात्री तुम्ही उपवास सोडू शकतात किंवा दुसऱ्या दिवशी सोडू शकतात, अशा पद्धतीने करा. उपवास करत असताना या उपवासाला सगळे पदार्थ जे असतात ते खायला चालत असतात, जसं तिखट मीठ जे बोलतो आपण ते चालत असतात, भगर, साबुदाणे, फराळ जे पदार्थ जे असतात ते संपूर्ण चालतात, फळं चालत असतात, त्यामुळे तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला फक्त सांगेल, मीठ वापरताना आपण उपवासाचं मीठ म्हणजे सेंधव मीठ जसं त्याचा वापर करावा.
या पद्धतीने तुम्ही उपवास करू शकतात. आता राहिला पूजा पाठ जी असते किंवा उपवास जो आपण करणार आहोत तो 16 तारखेला. 16 तारखेला आपण पूजा करणार आहोत. रात्री जी तिथी दिलेला आहे, शुभ मुहूर्त जो दिलेला आहे त्यानुसार सांगेल तुम्हाला. तर रात्रीचा जो मुहूर्त आहे 43 मिनिटांचा, या कालावधीमध्ये आपल्याला श्रीकृष्णांची पूजा ही करायची आहे. रात्रीचा मुहूर्त हा रात्री 16 तारखेला 16 ऑगस्ट या दिवशी रात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून तर तुम्हाला सांगेल 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत हा कालावधी देण्यात आलेला आहे. शक्य झालं तर या कालावधीमध्येच बाळकृष्णांची पूजा करायचा प्रयत्न करा. तर याप्रमाणे आणि यानुसारच जे आपलं तिथी देण्यात येतात त्यानुसारच आपला उपवास हा 16 तारखेला आलेला आहे. यावर्षी रोहिणी नक्षत्र वेगळं आणि अष्टमी वेगळी आलेली आहे. अष्टमी उदय तिथीनुसार म्हटलं तर 16 तारखेला आहे, म्हणून आपला उपवास देखील 16 तारखेला येणार आहे आणि त्यामुळे आपण त्या दिवशी उपवास हा करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. जन्माष्टमीचा उपवास केल्याने आपल्याला 12 महिन्याच्या एकादशा ज्या होत असतात त्या एकादशींचं पुण्यप्राप्ती मिळत असते. मग शक्य झालं तर तुम्ही नक्कीच जन्माष्टमीचा उपवास करू शकतात. फलहार वगैरे करून तुमची तब्येत बरी नसेल तर फळ वगैरे खाऊन, साबुदाणा भगर खाऊन तुम्ही हा उपवास नक्कीच करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने उपवास करावा. चला मग सांगितलेली माहिती अगदी म्हणजे आवश्यक अशी माहिती होती म्हणून तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा एक प्रयत्न केला. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.